वसमतच्या बसस्थानक येथेक्रांतिसूर्य जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी ST आगाराच्या वतीने सर्व जयंतीगणांचे या ठिकाणी सत्कार करण्यात आले. यावेळी अन्नदानाचा देखील मोठ्या प्रमाणात कार्यक्रम करण्यात आला. उपस्थित गुरुपादेश्वर महाराज यांनी सर्वांना मार्गदर्शन केले. यावेळी गुरुपादेश्वर महाराज यांच्या हस्ते अन्नदान वाटप करण्याचा देखील या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला आहे. यावेळी आगारातील सर्व कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समस्त कर्मचाऱ्यांच्या सहकार्यातून आज या ठिकाणी समता नायक बंधुत्ववादी समानतेचा अधिकार ज्या महापुरुषांनी आपणा सर्वांना दिला, त्या महान तपोनिधी जगतज्योती महात्मा बसवण्णांची जयंती आपण या ठिकाणी साजरी करतो.